शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये आपल्याला पिकाचं नियोजन करायचं आणि पिकाचं नियोजन करत असताना जसं आपण खरीपमध्ये बोललो होतो, पिकाची निवड करायची. निवड करत असताना आपण दोन तीन गोष्टींचा विचार करतो, जसं की आपल्याकडे उपलब्ध असणारं पाणी, त्यानंतर आपल्याकडे उपलब्ध असणारं भांडवल आणि सगळ्यात महत्त्वाचं बाजारपेठ.
बरोबर.
आता ह्या दोन्ही तिन्ही गोष्टींचा विचार करून आपल्याला निर्णय घ्यायचा असतो की आपल्याला कोणत्या पिकाकडे जायचं. फक्त फायदा आणि फक्त तोटा किंवा ज्यातून जास्तीत जास्त फायदा होईल म्हणून आपण ते पीक लागवड करू शकत नाही. तसं असतं तर कदाचित विदर्भात सगळं सफरचंद असतं, तसं होत नाही. कारण का, तर या सगळ्या गोष्टींचा आपल्याला समन्वय साधायचा आहे आणि त्यानंतर निर्णय घ्यायचा आहे. मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करू की येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये आपल्याला ज्या ठिकाणी पाऊस पाणी चांगलं आहे तिथं मका की गहू, आणि ज्या ठिकाणी पाऊस पाणी कमी आहे तिथं मका किंवा गव्हाला पर्याय काय, तर या अनुषंगाने आज चर्चा करूया. आज आपल्यासोबत जी चर्चा होणार आहे तर त्यात प्रथमेश घोरपडे आणि तेजस कोल्हे, मी आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
आणि मित्रांनो, एक लक्षात घ्या, Lokshivarच्या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकऱ्यांच्या अनुषंगाने जी फायद्याची माहिती आहे तर त्यावर चर्चा करण्यासाठी आपला हा चॅनल आहे आणि मला असं वाटतं की हा एक शेतकऱ्यांचाच चॅनल आहे. तर मित्रांनो, आपण याला सबस्क्राईब करून आपले जे काही प्रतिक्रिया असतील, आपले जे काही प्रतिसाद असतील ते कमेंटच्या माध्यमातून देऊ, ते आमच्यापर्यंत जरूर पाठवा, जेणेकरून आम्हाला अशा चर्चा घडून आणण्यासाठी आणि आपल्यापर्यंत माहिती घेऊन येण्यासाठी एक काय म्हणतो आपण त्याला प्रोत्साहन मिळतं. तर प्रथमेश, काय वाटतं आपल्याला यावर्षी निम्मा महाराष्ट्र चांगल्या पावसात आहे, निम्मा महाराष्ट्र कमी पावसात आहे, मग त्या परिस्थितीमध्ये रब्बीचं नियोजन कसं पद्धतीने पुढे जाईल?
मला वाटतंय ज्या शेतकऱ्यांनी आपल्या खरीपचा व्हिडिओ बघितला असेल त्यावेळी आपण त्यांना सांगितलं होतं की ना कपाशी ना सोयाबीन, यावर्षी मका वाढेल आणि नेमकं मका वाढलेला आहे.
हो, मका वाढेल. हो, वाढलेलं आहे.
ज्यावेळी मी आपल्या कृषी क्षेत्रातले वेगवेगळे जे तज्ज्ञ त्यांच्याशी बोलतोय, प्रत्येक कंपनीचा मका यावर्षी भरपूर विकला गेला आहे आणि त्याला मागणी सुद्धा चांगली आहे.
हो, विकलं गेलेलं आहे.
म्हणजे जो आमचा अंदाज आहे की बाजारभावाबद्दल यावर्षी बाजारभाव सुद्धा चांगले राहतील मक्याला, पण सप्लाय जो आहे, ज्या ज्या पद्धतीचं उत्पादन झालेलं आहे त्या पद्धतीने जास्त होईल.
हो, उत्पादन ते जास्त
आणि त्याच्यामुळेच ज्यावेळी आज इथं आम्ही बोलणार आहे तर मला वाटतंय आम्ही दोघं वेगवेगळ्या पिकासाठी भांडणार आहेत आणि त्यात तुम्हाला फायदा होईल की कुठलं पीक आपल्याला निवडायचंय.
निवडायचे, बरोबर.
तर जे माझं आर्ग्युमेंट आहे किंवा जे माझा पक्ष आहे तो मी तुम्हाला सांगतो. जर महाराष्ट्राचा विचार केला किंवा पूर्ण भारताचा विचार केला तर भारतामध्ये 3 वेळेस प्रमाणात मका लावली जाते.
हो,
जो महाराष्ट्र आहे, मध्य प्रदेश आहे किंवा आंध्र प्रदेश आहे, तमिळनाडू आहे, मध्य भारत आणि थोडा दक्षिण भारताचा थोडाफार, ह्याच्यामध्ये जी आपली जूनची किंवा खरीपाची मका आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात लावली जाते.
मध्य भारत सगळा. हां हां, बरोबर.
जो आपला उत्तरेकडचा भाग आहे म्हणजे बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश किंवा थोडाफार प्रमाणात पश्चिम बंगाल, ओडिसा ह्या ठिकाणी जी आहे ती रब्बीची मका लावली जाते आणि त्यांची जी उत्पादकता आहे म्हणजे बाकी पिकामध्ये असू नसू पण बिहारची मक्याची उत्पादकता जगामध्ये सर्वात जास्त आहे आणि त्याच्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणावरती उत्पादन होतं.
हो, सगळ्यात जास्त. हो हो,
त्यानंतर जो तिसरा पार्ट येतो तो उत्तर प्रदेशचा पश्चिम भाग किंवा पंजाब, हरियाणा या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये किंवा स्प्रिंग Corn लावलं जातं, जे की साधारणतः फेब्रुवारी मार्चमध्ये त्याची लागवड होते आणि नंतर मे महिन्यापर्यंत त्याची हार्वेस्टिंग केली जाते.
बरोबर
तर असं पूर्ण भारतामध्ये मकेचं वेगवेगळ्या टप्प्यामध्ये, वेगवेगळ्या स्टेजेसला प्लांटिंग होतं.
बरोबर.
जर गेल्या वर्षीचा आपण भाग बघितला तर गेल्या वर्षी स्प्रिंग Corn मोठ्या प्रमाणावर लागली.
हो
ह्या वर्षी खरीपामध्ये जर तुम्ही महाराष्ट्र बघितलं, मध्य प्रदेश बघितलं किंवा आंध्र प्रदेशचा जर भाग बघितला, मोठ्या प्रमाणावर मका लागलेली आहे.
हो
आणि ज्या पद्धतीचे अनुमान येत आहेत बिहार किंवा पूर्वी भारतातून, तर त्या ठिकाणी सुद्धा रेकॉर्ड ब्रेक मका लागायची अंदाज आहे.
हो, चांगले मका लागेल. बरोबर.
आणि त्याच्यामुळं माझा हा पक्ष आहे की जर एवढा सप्लाय आला, मला माहिती आहे मका इथेनॉलसाठी सुद्धा आता वापरली जाते, त्याच्यामुळे आपलं जी मागणी ती वाढली आहे, पण कुठं ना कुठं ओव्हर सप्लाय व्हायचे चान्सेस जास्त आहेत.
हो, वाढलेली.
आणि त्याच्यामुळं मकेला जी रब्बीची मका आहे त्याच्यामध्ये उत्पादन क्षमता पण जास्त असते, त्यावेळी आपल्याला रब्बीच्या मकेला पैसे होणार नाहीत असा माझा पक्ष आहे. आणि त्याच्यामुळं मला वाटतंय की जर आपण गव्हाबद्दल विचार केला तर गव्हाची जर MSP तुम्ही बघितली, साधारणतः 2400 रुपयाच्या आसपास MSP आहे. आणि ज्या पद्धतीचा पाऊस ह्या वर्षी झालाय, आपल्या सगळ्यांकडे मुबलक पाण्याचा स्रोत आहे, जेणेकरून आपण जास्तीत जास्त प्रमाणात गव्हाची लागवड करू शकतो आणि त्यातनं उत्पन्न गॅरंटेड मिळतंय, खर्च कमी आहे.
बरोबर
मेकॅनिकल हार्वेस्टर आता सगळ्या महाराष्ट्रात पोहोचलेले आहेत, त्याच्यामुळे काढणीचा त्रास नाहीये आणि फार सोप्या पद्धतीने आपण रब्बीचं नियोजन करू शकतो.
बरोबर बरोबर.
पण आपल्याला तेजसचा सुद्धा अँगल समजून घ्यायचा आहे. तेजसला काय वाटतं ते समजून घेऊया आपण.
ज्या पद्धतीने आपण मकेचं रब्बीमध्ये खरीपमध्ये मकेची लागवड मोठ्या प्रमाणात झाली, माझा असं अनुमान आहे की याही वेळेला रब्बीमध्ये मोठ्या प्रमाणात मका लागेल.
हा.
पण याच्यात रिस्क एक आहे की बऱ्यापैकी कंपन्यांचं, ज्या चांगल्या कंपन्या आहेत, ज्या ब्रँडेड आहेत, ज्या तुमच्यासोबत गेल्या 7-8-10 वर्षापासून तुमच्या भागामध्ये काम करतायत आणि तुम्ही त्यांचा अनुभव घेताय, कोणत्या एका कंपनीचा आपण जाहिरात करत नाही किंवा कोणत्या एका कंपनीला चांगलं म्हणून बाकीच्या कंपनीला आपण दुय्यम स्थान देत नाही.
हा. बरोबर. बरोबर.
पण मग बी आपल्याकडं त्या दर्जाचं उपलब्ध आहे का हे पहिलं आपण चेक करायचं मकेचं नियोजन करत असताना.
बरोबर.
निश्चित मकेचं क्षेत्र वाढेल. मकेला काय, मकेला कोणतंही हवामान मानवतं, अगदी पावसाळाही मानवतो आणि जो काही हिवाळा आहे तोही मानवतो. मकेला असं काही ठराविक हवामानच लागत नाही. फक्त एक आहे, खूप अति जास्त थंडी तुरा येण्याच्या अवस्थेत आणि खूप अति जास्त तापमान तुरा येण्याच्या अवस्थेत नसलं की मकेचं उत्पादन शाश्वत येतं. मग मित्रांनो फक्त काळजी तेवढी घ्या, मकेचं क्षेत्र वाढेल असा एकंदरीत अंदाज परत रब्बीमध्ये पण आहे. आणि मका लागवड करण्याचा शेतकऱ्यांचा दृष्टिकोन काय असतो की कमी कालावधीत येणारं पीक आहे, फारसं पाणी लागत नाही, म्हणजे साधारण 4 किंवा 5 पाण्यामध्ये सुद्धा ते नियोजन करू शकतात.
बरोबर.
त्यानंतर पुढचं शेतकऱ्यांच्या डोक्यात गणित असं असतं की मक्याला चारा म्हणून सुद्धा त्याचा बऱ्यापैकी उपयोग होतो.
बरोबर.
आणि मकेचं धान्य जे तर कपाशी साठवणं जितकं अवघड आहे तितकं मका साठवणं अवघड नाही.
बरोबर. बरोबर.
किंवा जसं गहू किंवा बाकीच्या धान्याला ज्या पद्धतीने कीड वगैरे साठवणुकीत त्रास देते तितका त्रास मकेमध्ये होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा कल असतो की मका ही सोपी जाते. आणि हे सगळ्या बाजू जरी बरोबर असल्या तरी बाजारभावाचा जसं तुम्ही आत्ता मुद्दा इथं उपस्थित केला की जितका मागणी आणि त्यापेक्षा कमी पुरवठा असेल तर निश्चित बाजारभाव चांगले राहतील. पण यावेळेस अशी परिस्थिती मक्याची येऊ शकते की मागणी मुबलक आहे पण पुरवठा अतिमुबलक आहे, असंही होऊ शकतं.
हं.
तर तिथं समस्या येते. पण मित्रांनो, मका जर निवड करत असाल आपण रब्बीमध्ये अवश्य करा, परंतु ती करत असताना आपण बियाण्याच्या बाबतीत काळजीपूर्वक नियोजन घ्या, काळजीपूर्वक पाऊल टाका आणि जे दर्जेदार बियाणे आहे तेवढ्याच बाबतीत आपण क्षेत्र आपलं मके खाली घ्या, बाकीचं क्षेत्र इतर पिकाकडे आपण नेऊ शकतो, असं माझं मत आहे.
हं. बरोबर. तर पण ज्यावेळी आपण गव्हाची निवड करणार आहे, जसं तेजसने सांगितलं की मकेच्या बियाण्याची निवड करायची आपल्याला योग्य, तशी आपल्याला गव्हाच्या पण बियाण्याची निवड योग्य करायची.
हो हो
ह्या वर्षी एक नवीन जो ट्रेंड दिसतोय तो एक सांगतो मी तुम्हाला. जिथं उत्तर भारतामध्ये जिथं मोठ्या प्रमाणावरती गहू लावला जातो त्या ठिकाणी ज्यांचं जे सरकार आहे, त्यांचं जे लोकल सरकार आहे ते त्यांना बियाणं देत असतं सबसिडीवरती.
हो देत असतं.
आणि ह्या वर्षी ते भारतीय सीड कंपनी नावाची कंपनी तिथे स्थापन केलेली आहे. जशी नॅशनल सीड कॉर्पोरेशन पहिल्यांदा होती त्याच अनुधर्तीवरती ती कंपनी स्थापन केली आणि ते लोक सरकारला बियाणं सप्लाय करतात.
हो, पहिलं होतं.
त्याच्यामुळं किती क्वालिटीचं बियाणं त्यांना जाईल त्याच्याबद्दल शाश्वती नाही आहे.
नाही.
आणि त्यामुळे जर तुम्ही गव्हाचे उत्पादन घेणार असाल, जर गहू पेरणार असाल तर चांगल्या कंपनीचा, जशा आपल्या जर महाराष्ट्राचा विचार केला तर अंकुर आहे, मैको आहे किंवा निर्मल आहे किंवा तुमची अजित आहे, ह्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत.
हो.
त्यांचं जर गव्हाचं तुम्ही नियोजन केलं, त्याच्यामध्ये वेगवेगळे वाण येतात, रिसर्च वाण येतात, जे तुमच्या एरियाप्रमाणे, जर लोकवन असेल किंवा सिरोही असेल, तुम्ही आपल्या आपल्या चवीनुसार त्याची निवड करू शकता.
रिसर्च वाण आहेत ते. हो, बरोबर.
तर त्या वाणाची निवड करा जेणेकरून जे आपल्या उत्पादनाची शाश्वती आहे ती आपल्याला राहील. असं पकडून चला की साधारणतः एकराला जर गहू आपण लावला तर साधारणतः 25 ते 30 क्विंटल उत्पन्न आपलं कुठेच गेलेलं नाहीये.
घेऊ शकतो, घेऊ शकतो.
आणि तेवढं जर उत्पन्न आपलं येत असेल आणि जर साधारणतः 24 रुपये जर बाजारभाव मिळाला तरी साधारणतः आपल्याला एक 50 ते 55 हजार, 55 ते 60 हजार रुपये आपल्याला मिळतात.
नाही, पण 24 रुपये MSP आहे. खरं तर बाजारात भाव त्यापेक्षाही थोडा पुढे, म्हणजे 30 रुपयाच्या आसपास जरी धरू शकतो आपण.
MSP पुढे 30 रुपये आसपास आहे. बरोबर,
मग 25 क्विंटल जर निघालं तर 30 रुपयांनी एक साधारण 75,000पर्यंत होऊ शकतात.
75,000 रुपये आपले होऊ शकतात. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात आहे की गहू असं एक पीक आहे जे पीस ऑफ माइंड आहे.
हो,
त्याच्यामध्ये तुम्हाला जर काळा मावा सोडला तर अशी कुठलीही समस्या किंवा जर तांब्याला सोडला तर असं कुठली फवारणी घ्यावी लागत नाही की ज्याच्यामुळे आपल्याला चॅलेंज येऊ शकतं.
काहीच येत नाही. बरोबर बरोबर. हो
त्यामुळे त्या अँगलनी आपली जी कॉस्ट ऑफ कल्टिवेशन आहे ती सुद्धा कमी राहते.
हो, फक्त बियाण्याचा खर्च आहे. एक खताची बॅग द्यायची, एक फवारणी कीड आणि बुरशीची करायची आणि एक फवारणी तणनाशकाची करायची.
बियाण्याचा खर्च. बरोबर बरोबर बरोबर
म्हणजे 2 फवारण्या, एक खत आणि एक बियाणं, एवढ्यावर फक्त पाणी वेळच्या वेळी आपल्याला द्यायचं.
बरोबर द्यायचे.
असं गव्हाच्या बाबतीत आपल्याला नियोजन.
पण तेजस, जे कापूस जी मका आहे त्याच्याबद्दल काय तुझं म्हणणं आहे?
मकेबद्दल काय की मकेला अळीची समस्या यावर्षी वाढली, मकेचं क्षेत्र वाढलं.
हं, हं,
ज्या ज्यावेळेस पिकाचं क्षेत्र वाढतं त्या त्यावेळेस पेस्टचा जो काही प्रेशर आहे तो कमी व्हायला पाहिजे.
हं, हं.
परंतु यावेळेस उलटी परिस्थिती झाली की मकेचं क्षेत्र वाढत असताना अळीची पण समस्या वाढली.
हं.
म्हणजे बऱ्याच शेतकरी ज्यावेळेस चर्चा करतात त्यावेळेस त्यांच्या चर्चेच्या लक्षात आलं की 2-2 3-3 फवारण्या झाल्या.
हं. बरं.
कदाचित गेल्या वर्षी माझ्या अनुभवाप्रमाणे 1 किंवा 2 फवारणीतच अळी राहत होती, यावेळेस 3 फवारण्यांच्या पुढेही फवारण्या गेल्या.
हं, हं. हं.
मग त्यामुळे मका पिकाला अळीची समस्या तिथं थोडीशी वाढली.
बरोबर.
मग एक तणनाशक असेल, 2 अळीचे फवारण्या फिक्स आहेत, त्या 2 फवारण्या असतील आणि खताचं नियोजन गहूपेक्षा मकेला जवळपास डबल लागतं.
हं. बरोबर.
म्हणजे गहू 25 क्विंटल आपण धरलाय, मका आपण 40-45 क्विंटलपर्यंत जाऊ शकतो.
हं. प्लस. बरोबर.
मग त्या हिशोबाने तितकं उत्पादन आहे, मग तुम्हाला अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करावं लागेल.
हं. हं.
बरं, गहू लागवड करत असताना आपल्याला अप्रत्यक्षपणे पीक फेरपालट होते.
बरोबर.
मकेचं काय की आत्ताही तुम्ही मका घेतलेली असेल बऱ्यापैकी आणि त्यावरच परत मका करत असाल तर नक्की खतांचा जोर आहे तो तुम्हाला द्यावा लागेल.
हं. हं.
मग त्या परिस्थितीमध्ये तुमचं थोडंसं उत्पादन खर्च मकेमध्ये गव्हापेक्षा तुलनेने जास्त आहे. मग आता 40-45 क्विंटलपर्यंत जर उत्पादन काढलं तर मकेला बाकी 2000 2200च्या पुढे भाव जाईल की नाही जाईल हा थोडीशी शंका आहे.
बरोबर. हं.
मग त्या परिस्थितीमध्ये आपल्याला उत्पादन जे तर ते 50,000च्या घरात आणि चाऱ्याचं जर अतिरिक्त उत्पादन धरलं तर ते फार काही पुढे वाढत नाही, म्हणजे 60-65 हजाराच्या पुढे आपण जाऊ शकत नाही.
हं. हं. हं.
पण खर्च गावापेक्षा मकेत जास्त आहे, हे बाकी तितकंच खरं.
बरोबर. पण आता तुम्ही म्हणाल की ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांच्यासाठी तर तुम्ही सांगितलं, पण ज्यांच्याकडे पाण्याची कमतरता आहे तर त्यांच्यासाठी काय?
हो
तर त्यांच्यासाठी एक खास आपलं पीक आहे, ते आहे हरभरा.
हो,
आणि मला वाटतंय हरभरा एक ॲज अ ट्रम्प कार्ड म्हणून आपण वापरू शकता, जेणेकरून आपल्याला तिथे चांगल्या पद्धतीचं उत्पादन सुद्धा मिळेल आणि आपला उत्पादन खर्च सुद्धा कमी राहील.
वापरू शकतो, कमी होईल.
तर
मग हरभऱ्याच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचं हरभऱ्याचं भाव, बाजारभाव म्हणजे साधारण 6,000च्या पुढं आपल्याला हमी भाव आहे.
हं. बरोबर, बरोबर.
आणि हरभऱ्याचं आपल्याला 10-12 क्विंटलपर्यंत जर चांगलं नियोजन केलं, 12 क्विंटलच्या आसपास जरी उत्पादन घेऊन गेलं तर आपल्याला 70-80 हजार रुपये हरभऱ्यामध्ये होते.
हं. हं. बरोबर.
पण हरभऱ्यामध्ये आपल्याला काय की मर रोगापासून काळजी घ्यायची.
हं.
कदाचित आपण हरभरा पिकाविषयी सविस्तर व्हिडिओ बनवू, त्यामध्ये चर्चा करू.
हं.
पण मर पिकाविषयी काळजी, मर ही रोग आहे त्याच्याविषयी काळजी घ्यायची आणि फक्त आळीसाठी 2 फवारण्या करायच्यात.
हं. बरोबर.
खताचा डोस वापरा अथवा नका वापरू.
बरोबर.
पाण्याचं नियोजन हरभऱ्याला फारसं लागत नाही, म्हणजे आपण 3 पाण्यामध्ये चांगलं उत्पादन घेऊ शकतो.
लागत नाही. बरोबर.
जितकं पाणी जास्त द्याल तितकं उलट उत्पादन कमी होईल हरभऱ्यात.
कमी होतं. हं.
मग हा दृष्टिकोन हरभऱ्याच्या बाबतीत आणि खर्चाचा आणि उत्पन्नाचं गुणोत्तर हरभऱ्याच्या बाबतीत असं राहील.
हं. बरोबर. हरभऱ्याचा अजून एक फायदा.
पण जमिनीला जो बेवड आहे किंवा जमिनीला जो फायदा आहे तर तो हरभऱ्यातून जास्त राहील, जो की मका किंवा गहू तितका देऊ शकत नाही, इतका हरभरा देईल.
हां. बरोबर. हां. बरोबर. तोच जो हरभऱ्याचा बेवड आहे, जो हरभऱ्याची जी आम म्हणतात, ज्याला पाला जमिनीत पडल्यानंतर जी आम पडते, त्याच्यामुळे जे जमिनीची गुणवत्ता वाढण्यासाठी मदत होते, त्याची तुम्ही पैशामध्ये कॅल्क्युलेशन करू शकत नाही.
हो हो, मदत होते, केलं नाही करू शकत.
त्याच्यामुळे तुमच्या येणाऱ्या पिकाला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे.
हो,
आणि त्याच्यामुळे कुठं ना कुठं आमचा सल्ला हा राहील, जर तुमच्याकडे पाणी असेल तर गहू आणि मका याच्यामध्ये तुम्ही विचार करा, तुमच्यासाठी नियोजन करणं कुठलं सोपं आहे त्याची निवड करा. पण जर तुमच्याकडे अशी समस्या असेल की बाबा माझ्याकडं शेत मोठ्या प्रमाणावरती आहे आणि एवढं सगळं शक्य नाहीये मॅनेज करणं, त्यावेळी हरभरा हे तुमच्यासाठी ट्रम्प कार्ड ठरू शकतं आणि ह्या रब्बीमध्ये तुम्हाला फार चांगल्या पद्धतीनं चांगली उत्पादन आणि चांगले पैसे मिळवून देऊ शकतं.
जास्त आहे, मोठ्या प्रमाणात. हो, बरोबर. मला असं वाटतं शेतकरी बांधवांनो, या आपण जी आज चर्चा केली, जिथं पाण्याची व्यवस्था आहे तिथं दोन पिकं आणि जिथं पाणी थोडंसं तुलनेने कमी तिथं आपल्याकडं असणार हरभरा पर्याय. तर आपणही कमेंट करून सांगा की आपलं नियोजनाचं यावर्षी कशा पद्धतीने असणार आहे, याच्यावर आपण विचार केला आहे का? ज्या पिकाच्या जास्त कमेंट येतील त्या पिकाचा व्हिडिओ आपण पहिला बनवू आणि त्या पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी जी काही आपल्याकडून जो काही सल्ला असेल तो उचित असा सल्ला आपण देण्याचा प्रयत्न करू.
बरोबर.
तर मित्रांनो, कमेंट करून सांगायला आपण विसरू नका की आपलं या रब्बीच्या नियोजनामध्ये आपलं नियोजन कसं असेल. कदाचित काही शेतकऱ्यांची भावना असेल की आपण एक पीक सांगितलं जास्त, त्या पिकाची लागवड झाली की कदाचित त्यांनी बाजारात काही काय म्हणतो ना जास्त पुरवठा होऊन भाव वगैरे कमी होईल का, तर तसं मनात आणू नका.
जास्त पुरवठा होईल.
इतके लाखो शेतकरी शेती करत असतात, आपण काही शेकडो कमेंट इथं पाहणार आहे आणि त्याच्यावर निर्णय घेणार आहे, त्यामुळे ती चिंता करू नका.
बरोबर. बरोबर.
बिनधास्तपणे कमेंट करा आणि सांगा की आपलं रब्बीचं नियोजन काय आहे, त्यानुसार आपण पुढचं व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू.
बरोबर. आणि लक्षात ठेवा नेहमी, पीक कुठलं आहे हे महत्त्वाचं नाहीये, त्याचं उत्पन्न काढणं हे महत्त्वाचं आहे, जे की आपल्या हातात आहे.
हो, अगदी बरोबर,
जर आपण चांगल्या पद्धतीनं आपलं उत्पादकता वाढवली तर बाजारभाव जरी पडले तरी आपल्याला जो फायदा होणार आहे तो आपल्याला चांगला होणार आहे.
नक्की करू शकतो आपण,
आणि त्याच्यामुळं आपली उत्पादकता कशी वाढवता येईल ह्याच्यावरती विचार करा, आपलं कॉस्ट कशी कमी ठेवता येईल ह्याच्यावरती विचार करा, जेणेकरून आपल्या फायद्यामध्ये वाढ होईल.
वाढ होईल नक्कीच. तुर्तास थांबूया मित्रांनो. Lokshivarच्या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण या अशा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या इतरही शेतकरी बांधवांना पाठवा. तसेच आपले जे काही अभिप्राय असतील, आपल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.
नमस्कार.